नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण रेल्वेविषयी नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण railway budget 2025 यामध्ये Maharashtra साठी काय भेटलं त्याबद्दल आज माहिती घेणार आहोत. railway budget 2025 यामध्ये मुख्यत्वे करून जे जुने रेल्वे मार्ग आहेत, जे मंजूर झालेले आहेत, त्या सर्वांसाठी या रेल्वे बजेटमध्ये खूप काही अशी तरतूद केलेली आहे. Maharashtra मधील एकूण 132 रेल्वे स्टेशनचं रिडेव्हलपमेंटचं काम सुरू आहे. देशामध्ये सर्वात जास्त Maharashtra त रेल्वे स्टेशनचं रिडेव्हलपमेंटचं काम सुरू आहे. त्यामुळे Maharashtra साठी 5580 कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे आणि हे काम खूप जोरात चालू आहे. प्रत्येक रेल्वे स्टेशनवर काही ना काही नवीन काम सुरू आहे. या कामासाठी 5580 कोटी मंजूर झालेले आहेत. तसेच 1062 रेल्वे फ्लायओव्हर आणि अंडरब्रिजचे काम हाती घेण्यात येणार आहे. त्यामुळे आता रेल्वे क्रॉसिंग पूर्णपणे बंद होणार आहे. तसेच रेल्वे स्टेशनवरील लिफ्ट, एक्सलेटर यांचेही काम जोरात होणार आहे. 236 लिफ्ट तयार होणार आहेत आणि 302 एक्सलेटर बसवण्यात येणार आहेत. त्यामुळे रेल्वे स्टेशनवर प्रवाशांना ये जा करणं सोपं होणार आहे. राज्यामध्ये सध्या 11 वंदे भारत चालू आहेत. त्यामध्ये 19 जिल्हे कनेक्ट झालेले आहेत. Nagpur रेल्वे स्टेशन पुनर्विकास यासाठी 589 कोटी मंजूर झालेले आहेत. त्यामुळे Nagpur रेल्वे स्टेशनचा आता विकास जोरात होणार आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai या रेल्वे स्टेशनसाठी 1813 कोटी मंजूर झालेले आहेत. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आता नवीन स्वरूपामध्ये तयार होण्यास मदत भेटणार आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशन म्हणजेच औरंगाबाद रेल्वे स्टेशनसाठी 359 कोटी मंजूर झालेले आहेत. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरचं रेल्वे स्टेशन आपल्याला नवीन स्वरूपामध्ये तयार झालेलं आता दिसणार आहे. त्यामुळे रेल्वे स्टेशनचा विकासही जोरात होणार आहे. तसेच जालना रेल्वे स्टेशनसाठी 182 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. त्यामुळे जालना रेल्वे स्टेशनचा विकास आता जोरात होणार आहे. तसेच वर्धा Nanded या 284 किलोमीटरच्या मार्गासाठी 345 कोटी मंजूर झालेले आहेत. या रेल्वे मार्गाचं 78% काम सध्या पूर्णत्वाला आलेलं आहे.
तसेच Pune मिरज लोंढा या 208 किलोमीटरच्या मार्गासाठी 2450 कोटी मंजूर झालेले आहेत आणि हे काम सद्यस्थितीला 62% काम पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे आता Pune मिरज हा मार्ग डबल लाईन होणार आहे. अकोला पूर्णा मुदखेड सिकंदराबाद या मार्गाचा आता डबलिंगसाठी 4686 कोटी मंजूर झालेले आहेत. त्यामुळे अकोला ते सिकंदराबाद हा पूर्ण मार्ग डबल होणार आहे. दौंड मनमाड लाईन डबलिंगसाठी 2081 कोटी मंजूर झालेले आहेत. 236 किलोमीटरचा मार्ग आहे. बारामती लोणंद 64 किलोमीटर मार्गासाठी 736 कोटी मंजूर झालेले आहेत. त्यामुळे बारामती ते लोणंद हा मार्ग पूर्णत्वाला येईल. नगर बीड परळी वैजनाथ 261 किलोमीटरच्या मार्गासाठी 4805 कोटी मंजूर झालेले आहेत. त्यामुळे हा मार्ग आता जोरामध्ये चालणार आहे. सोलापूर तुळजापूर उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव या 84 किलोमीटरच्या मार्गासाठी 905 कोटी मंजूर झालेले आहेत. त्यामुळे आता सोलापूर तुळजापूर धाराशिव हा मार्ग या वर्षामध्ये किंवा पुढील 2 वर्षामध्ये पूर्ण होईल. मनमाड जळगाव तिसरी लाईन या मार्गासाठी 1340 कोटी मंजूर झालेले आहेत. हा 160 किलोमीटरचा मार्ग आहे. वर्धा बल्लारशाह तिसरी लाईन यासाठी 1385 कोटी मंजूर झालेले आहेत. त्यामुळे आता मालगाड्यांसाठी एक वेगळा मार्ग तयार होणार आहे. परभणी परळी वैजनाथ या मार्गावर आता डबलिंगचं काम होणार आहे. या मार्गासाठी 770 कोटी मंजूर झालेले आहेत. त्यामुळे आता परळी वैजनाथ ते परभणी या मार्गावर वाहतूक ही आता फास्ट होणार आहे. Pune नाशिक या 235 किलोमीटरच्या रेल्वे मार्गासाठी 5342 कोटी मंजूर झालेले आहेत. त्यामुळे आता Pune नाशिक रेल्वे मार्ग लवकरात लवकर पूर्ण होईल अशी आशा आहे. फलटण पंढरपूर या 105 किलोमीटरच्या रेल्वे मार्गासाठी 1153 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. खूप जणांच्या कमेंट याविषयी येत होत्या की फलटण पंढरपूर मार्गासाठी काय होत आहे, तर या बजेटमध्ये ही तरतूद केलेली आहे. बिदर Nanded नवीन रेल्वे मार्ग 155 किलोमीटरच्या मार्गासाठी 2354 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. त्यामुळे आता बिदर ते Nanded कनेक्ट होणार आहे. कराड चिपळूण या नवीन रेल्वे मार्गासाठी 2954 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. त्यामुळे आता कराड आणि चिपळूण कोकणामध्ये जाण्यासाठी हा नवीन मार्ग होणार आहे.
Maharashtra तील बायपास लाईनसाठी किती निधी मंजूर झालेला आहे ते आपण आता पाहूयात. Latur रोड बायपास यासाठी 56 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. त्यामुळे आता Latur रोडला गाड्या न जाता डायरेक्ट परळीकडे जातील. त्यामुळे रेल्वेचा वेळ खूप वाचणार आहे. तसेच परळी वैजनाथ येथील बायपास लाईन या ठिकाणी लोक रिव्हर्स करावं लागतं, त्या ठिकाणी आता बायपास लाईन मार्गे गाड्या सरळ परभणीकडे जाऊ शकतील. त्यामुळे खूप वेळ वाचणार आहे. यासाठी 47 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. मुदखेड जंक्शन बायपास या बायपाससाठी 62 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. त्यामुळे मुदखेड जंक्शन येथे गाड्यांची ये जा करणं आता सोपं होणार आहे. पूर्णा जंक्शन बायपाससाठी 72 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. त्यामुळे Nanded कडून येणाऱ्या रेल्वे या सरळ बायपासमार्गे अकोल्याकडे जातील. श्री गंगानगर Nanded एक्सप्रेस अशा प्रकारचे एक्सप्रेस या पूर्णा येथे लोको रिव्हर्स न करता बायपासमार्गे अकोल्याकडे जातील. त्यामुळे रेल्वेचा खूप वेळ वाचणार आहे. अशा प्रकारे नवीन बायपास लाईन या Marathwada मध्ये खूप मोठ्या प्रमाणात होत आहेत. त्यामुळे Marathwada तील रेल्वेला खूप मोठी गती मिळणार आहे आणि रेल्वेचा वेगही वाढणार आहे. त्यामुळे प्रवाशांसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. आणि Marathwada साठी या बजेटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात तरतूद केलेली आहे. यामध्ये बिदर Nanded रेल्वे मार्गासाठी, Latur road bypass, Parli bypass, Purna bypass, Parbhani ते परळी दुहेरीकरण अशा खूप कामासाठी यामध्ये रेल्वेने खूप मोठ्या प्रमाणात निधी मंजूर केलेला आहे. या रेल्वे बजेटमधील आपण मुख्य मुख्य गोष्टींची तरतूद पाहिलेली आहे. या बजेटमध्ये आणखीनही काही तरतुदी आहेत, जे Mumbai उपनगर असेल, Pune साठी काही तरतुदी असतील, त्या आपण पूर्णपणे यामध्ये डिटेल घेतलेलं नाही. यामध्ये Marathwada साठी आणि Maharashtra मध्ये इतर मार्गासाठीची माहिती आपण यामध्ये घेतलेली आहे. हे बजेट आपणास कसं वाटलं जरूर कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.